नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
किमान कौशल्य विकास कार्यक्रम योजनेअंतर्गत आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026ला Spark Computer and Typing Institute, Chandur Railway या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रियंकाताई निलेश विश्वकर्मा, नगराध्यक्षा, तसेच बच्चू वानरे, उपाध्यक्ष, नगर परिषद चांदूर रेल्वे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रांजली बारसकर, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजक मार्गदर्शन केंद्र, अमरावती यांच्यामार्फत किमान कौशल्य विकास या योजनेअंतर्गत Spark Computer and Typing Institute graphic designer व सेल्स एक्झिक्युटिव्ह हा कोर्स पूर्णपणे विनामूल्य असून ह्या प्रशिक्षणाचा लाभ 90 प्रशिक्षणार्थी लाभ घेणार आहे. या योजनेमध्ये शेतकरी, शेतकरी आत्महत्याग्रस्त, माजी सैनिक, बचत गट, BPL धारक, गरजू लाभ घेण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमात नगर परिषद चांदूर रेल्वेचे नवनिर्वाचित नगर परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचा सत्कार घेण्यात आला. तसेच या विनामूल्य कोर्सचे मार्गदर्शन प्रांजली बारसकर मॅडम यांनी मार्गदर्शन केले. योजनेचे सखोल माहिती त्यांनी सांगितली. तसेच माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी या योजनेविषयी मनोगत व्यक्त केले. तसेच Spark Computer and Typing Institute संचालक धनश्री प्रदीप श्रीराव यांनी येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत केले व आभार व्यक्त केले. कार्यक्रमाकरिता विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ममता स्थूल यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
नवचैतन्य निर्माण झालेले आहे. अशा या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण माननीय प्रतापदादा अडसड, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या आपल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर आणि या योजनेच्या निमित्तानं आज इथं जमलेल्या माझ्या सगळ्या युवा मित्रमैत्रिणींनो, माननीय आमदार महोदय, ही आपली किमान कौशल्य विकास योजना प्रशिक्षणाची योजना आहे, जी 15 ते 45 असा त्याचा वयोगट आहे, परंतु 18 ते 45 या वयोगटातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही योजना सुरू केलेली आहे.
मागच्या वर्षीपासून आपण या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी त्या इन्स्टिट्यूटचे वेगळे नॉर्म्स आहेत. केंद्र शासनाच्या एका पोर्टलवर त्यांचं ॲक्रिडेशन असणं गरजेचं आहे. ॲक्रिडेशन असल्यानंतरच त्यांना आमच्या विभागाकडनं वर्क ऑर्डर मिळते किंवा एक टार्गेट दिलं जातं. यावर्षी यांना 90 प्रशिक्षणार्थींचं टार्गेट आपण दिलेलं आहे, मागल्याही वर्षी दिलेलं आहे. योजनेचं नाव अतिशय साधं असलं तरी अतिशय टेक्नोसावी योजना आहे आणि मला आनंद आहे की ही योजना आपल्या या चांदूर रेल्वे या विभागामध्ये आमच्या श्रीराव मॅडम, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की जेव्हा स्वागतासाठी त्या माझ्यासाठी आल्या तर मी त्यांचं स्वागत केलं, कारण की ही योजना राबवणं सोपी नाही आहे, कारण की याचं अटेंडन्ससुद्धा फक्त बायोमेट्रिक नाही सर, आयरिसनी अटेंडन्स घेतला जातो. आणि हे मला पहिल्यांदा जेव्हा मी तेव्हा भेटले तर मला थोडं शंका वाटत होतं की इतकं सगळं होईल की नाही, कारण की खूप सारे लोक याच्यामध्ये हे सगळं मॅनेज करण्यातच थकून जातात आणि अर्धवट सोडून देतात. पण मागच्या वर्षी जवळपास 90 विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण त्यांनी असेसमेंट, त्यांचं सर्टिफिकेशन सगळं व्यवस्थित पार पाडलं आणि म्हणून यावर्षी आपण अजून त्यांना 90 कॅन्डिडेटचं टार्गेट दिलेलं आहे. ज्या क्षेत्रांमध्ये रोजगार निर्मिती होऊ शकते किंवा स्वयंरोजगाराला चालना मिळते अशा प्रशिक्षण आपण या कार्यक्रमांतर्गत घेत असतो. विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी हा संपूर्णतः निशुल्क आहे आणि एक नॉमिनल याच्यासाठी एक आर्थिक सहाय्य त्या संस्थेला आपण पर कॅन्डिडेट विभागामार्फत दिलं जातं. ते सुद्धा सगळं ऑनलाईन आहे. कुठलीही फाईल त्यांना माझ्याकडे, आमच्या विभागाकडे द्यायची गरज नाही आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा ही अशी इतकी टेक्नोसावी आणि पारदर्शीपणे राबवणारी योजना आहे की जिथे कुठलाही कागद सबमिट करायची गरज नाही, सगळ्या गोष्टी ऑनलाईन ज्या प्रॅक्टिकली आहे त्यानुसारच त्यांना ते पेमेंट मिळत असतं. सो मला आनंद होतो आहे की श्रीराम मॅडमच्या माध्यमातून, या स्पार्क इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मला चांदूर रेल्वेच्या तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचता आलं आणि तुम्हाला प्रशिक्षणाची संधी निर्माण करून देता आली. आणि याच्यात महत्त्वाची जबाबदारी सर आपण जे मंचावर सगळे बसलेले आहेत आपण सर्वांची आहे. 7-8 लोक आहोत आणि त्यांच्या आम्ही कंटिन्यू येऊन इथे व्हिजिट करू शकत नाही, ती करायची तशी गरजही नाही, सगळं ऑनलाईन असल्यामुळे तो प्रश्नही नाही. परंतु आपण याच्याकडे लक्ष द्यावं. आपण अजून थोडी एक आपल्याकडनं अपेक्षा होती सर, आणि DPCचे आपण सन्माननीय सदस्य आहातच, तेव्हा मी मॅडमला बोललेलेच होते की ही योजना बरेचदा असं होतं की योजना राबवल्या जाते, माहिती पडत नाही. कोण माझी टीम इथे आहे, त्यांनी कृपया उभं राहावं सगळ्यांनीच, आणि या टीमसाठी एकदा तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. ह्या टाळ्या याच्यासाठी सर की हे सगळं प्लान तयार करणे आणि त्याची अंमलबजावणी करणे, त्याचा दर्जा राखणे, हे सगळं काम ही टीम करत असते. सो thank you, तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. कुठलीही योजना मला असं वाटतं की ती जेव्हा योजना बदनाम होते तेव्हा शासकीय अधिकाऱ्यांवरच त्याचं खापर फोडलं जातं की कुठली शासकीय योजना म्हणजे अर्धे तुम्ही अर्धे आम्ही.
तर असं नसतं, सगळ्या योजना तशा नाही, किंबहुना मी म्हणेल की कुठल्याच योजना तशा नाही. जेवढा अंमलबजावणी करणाऱ्या विभागाचा त्याच्यामध्ये दोष असतो तेवढाच लाभार्थ्यांचाही दोष असतो. इथे तो दोष आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व काम आम्ही पारदर्शी ठेवलेलं आहे. आता तुमच्याकडे ती धुरा आलेली आहे, आमच्याकडला चेंडू आता तुमच्याकडे आलेला आहे आणि या प्रशिक्षणाचा दर्जा राखण्याची धुरा तुम्हाला सांभाळायची आहे. तुम्ही या योजनेचं प्रतिनिधित्व करत आहात. काळजी घ्या की तुमचं हे प्रतिनिधित्व बेस्टच असलं पाहिजे. तुमच्यासाठी जरी हे मोफत असेल प्रशिक्षण तरी शासनाचा पैसा याच्यावर खर्च होतोय. शासनाचा पैसा हा शेवटी आपलाच खर्च आहे, पण आपल्या खिशातनं डायरेक्ट जात नाहीये. त्याच्यामुळे या योजनेला फक्त नाममात्र केले, प्रमाणपत्र मिळतं म्हणून ॲडमिशन केले या उद्देशाने कृपया येऊ नका. 90 विद्यार्थ्यांमधनं 30 उमेदवार जरी याच्यातनं स्वतःच्या पायावर उभे राहिले, किंबहुना त्यांना थोडासा आर्थिक हातभार त्यांना त्यांच्या फॅमिलीला लागला तर मला असं वाटतं की हे या योजनेचं खरं सार्थक असेल. योजना आपली सक्सेसफुल ठरवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. लाभार्थी म्हणून तुम्ही ती काळजी घ्या आणि ही योजना सुरू ठेवण्याची जबाबदारी सुद्धा तुमच्यावरच आहे. तुम्ही जे रिझल्ट द्याल त्यानुसार या योजनेचा पुढचा टप्पा ठरणार आहे.
या कार्यक्रमात तुम्ही भेट दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी अंतर्गत या ठिकाणी एक विनामूल्य कोर्स सुरू झाला, काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अत्यंत चांगला उपक्रम हा अनेक वर्षापासून सुरू आहे. यामध्ये आता अधिक पारदर्शकता आणि नवीन कोर्सेसचं पुन्हा समायोजन करून समाविष्ट करून लोकाभिमुख आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणि इन्स्टिट्यूट्सनी ज्या काही काही सूचना सुचवल्या होत्या की काही कोर्स नवीन ॲड केले पाहिजे, या दृष्टीनं नवीन कोर्सेस ॲड करूनसुद्धा हा उपक्रम सुरू झालेला आहे. कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून माननीय मंत्री लोढाजी यांच्या माध्यमातून हे सुरू आहे आणि आमच्या विभागाचे सर्व अधिकारी सुद्धा यामध्ये पूर्ण लक्ष घालून अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवून राहिले आहे. माझ्या मतदारसंघामध्ये CHANDUR रेल्वे शहरामध्ये सुद्धा हा श्रीराव मॅडमच्या माध्यमातून, यांच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून Spark computer and typing institute हे त्यांचं आहे आणि याच्या आधीसुद्धा त्यांनी अत्यंत यशस्वीपणे हा उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातून अनेक मुलांना मुलींना रोजगारसुद्धा मिळाला आणि त्या माध्यमातून ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकले आहे. यावर्षीसुद्धा पुन्हा 90ची बॅच नव्यानं सुरू होत आहे. मी इन्स्टिट्यूटला, श्रीराव मॅडमला, विभागाला आणि सर्व प्रशिक्षणार्थींनासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभकामना चिंततो.
दादा, तुम्ही नगरपरिषदमध्ये निवडणूक पूर्व नगरपरिषदच्या का 18 कोटीचा निधी तुम्ही मंत्रालयातून खेचून आणला होता, पण अचानकपणे त्या 18 कोटीला ब्रेक भेटला आहे. सध्या विकास थांबलेला आहे, काय सांगाल शहरात?
कुठलाही ब्रेक त्यामध्ये नाही, ते सर्व कामं निश्चितपणे होतील हा मी तुम्हाला विश्वास देतो. अखंड भारतमातेच्या चरणी विनम्र अभिवादन. आपल्या देशासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन दिलं अशा सर्वच थोर विभूतींच्या चरणी, सर्व संत महात्म्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो.
आजच्या आपल्या या कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून, त्या विभागाच्या माध्यमातून शासन सहाय्यित हा जो उपक्रम सुरू आहे त्याच्या आज उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या शहराच्या प्रथम नागरिक, विभागाच्या सन्माननीय अधिकारी, आपल्या या कार्यक्रमाच्या सन्माननीय आयोजक, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, समोर उपस्थित सर्व आपल्या CHANDUR शहरातील सन्माननीय नागरिक, माता भगिनी, युवक मित्र आणि या उपक्रमामध्ये सहभागी असलेले सर्व प्रशिक्षणार्थी व सोबतच त्यांना प्रशिक्षण देणारा स्टाफ, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि श्रीराम मॅडमनी सांगितलं, याआधी बऱ्याच वर्षांपासून या क्षेत्रामध्ये त्या काम करून राहिल्या आहेत, चांगले चांगले उपक्रम त्या राबवतात आणि यशस्वीपणे हे सगळे उपक्रम राबवत असल्यामुळं शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याकरता सुद्धा हे इन्स्टिट्यूट पात्र ठरलं, याचा मला अत्यंत आनंद आहे. आणि आत्ताच मॅडमने सांगितलं त्या पद्धतीनं मागच्या वेळीसुद्धा यशस्वीपणे सर्व प्रशिक्षणार्थीचं प्रशिक्षण पूर्ण झालं. त्यातले बरेचसे त्याचा जो अपेक्षित आपल्याला परिणाम आहे म्हणजे ते कुठंतरी त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ते स्वतःच्या पायावर उभं झाले पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे, ते खऱ्या अर्थानं साध्य त्यांच्या माध्यमातून आपण साध्य केलेलं आहे. आणि त्यामुळं यावर्षीचं सुद्धा टार्गेट निश्चितपणे पूर्ण होईल आणि जे अपेक्षित परिणाम आहे तो सुद्धा त्यांच्या माध्यमातून मिळेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि जसं मॅडमने सांगितलं की योजना जेव्हा आपण सुरू करतो, शासनाचा उद्देश हा चांगला असतो. योजनेच्या माध्यमातून एखादा उपक्रम जेव्हा सुरू करतो आपण तर शासनाचा उद्देश त्यामध्ये चांगलाच असतो आणि तो करत असताना बऱ्याच वेळात समाजामध्ये वेगवेगळ्या सगळ्या प्रवृत्ती असतात. कुठल्याही गोष्टीचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याची मानसिकताही बऱ्याच ठिकाणी असते, त्यामुळे ती योजना विनाकारण बदनाम होते, शासनही बदनाम होते. सुरुवातीला असेच प्रकार काही या संदर्भातही झाले असतील, त्यामध्ये काही लोकांच्या, आणि ते फार जास्त प्रमाण नसते, साधारणपणे 10 ते 15% त्या लोकांचं प्रमाण असते, परंतु 80-90% चांगलं काम करणारे लोक त्यात बदनाम होतात. परंतु त्यामध्ये हळूहळू सुधारणा करत आज अशा स्थितीत ही योजना आली आहे की यामध्ये कुठेही अशा पद्धतीने चुकीचं काम करण्याचा स्कोप राहिलेला नाही. त्यामुळे यामध्ये शेवटी हा पैसा शासनाचा असतो. आपण जरी या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या लाभासाठी वापरत असलो तरी तो जर वाया गेला तर तो सामान्य नागरिकांचा पैसा वाया जातो. त्यामुळं हा आपल्या प्रत्येकाच्या घामाचाच पैसा असतो, शासनाचा पैसा वाया गेला तर काही फरक पडत नाही. ही जी मानसिकता समाजाची आहे तिथून कुठेतरी बाहेर निघणं आवश्यक आहे. एक एक पैसा शासनाचा जेव्हा कुठल्याही योजनेत लागतो किंवा कुठल्याही कामात लागतो तो आपला पैसा असतो, आपण दिलेल्या टॅक्समधून केलेले ते असतात. बरेच लोक असे असतात की आम्ही टॅक्स भरतच नाही, आमचं काय घेणं देणं आहे. पण आपण जी वस्तू विकत घेतो प्रत्येक बाजारातून त्यावर टॅक्स ऑलरेडी लागलेला असतो, आपणही त्याच्या कुठं ना कुठं भाग आहोत. त्याच्यामुळं तो रिक्षावाला असो की मी तर इथपर्यंत म्हणेन की भिकारी जरी असला तरी तो कुठं ना कुठं काही तेल विकत घेईल, साबण विकत घेईल, बिस्किट विकत घेईल, काहीतरी घेईल, त्यामध्येही टॅक्स लागलेला असतो, तो सगळ्या सरकारला जमा होत असतो. त्यामुळे प्रत्येक या देशाचा नागरिक हा टॅक्स पेयर आहे आणि त्याच्याच पैशातून हे सगळं होत असते. त्यामुळे जेव्हा कुठं चुकीचं काम होत असेल, पैसा वाया जात असेल, चुकीच्या पद्धतीने वापरला जात असेल, तेव्हा हे आपण लक्ष ठेवणं आवश्यक आहे की हा माझा पैसा आहे आणि तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे. ही काळजी माझी आहे आणि ती आपण घेतली पाहिजे. त्या दृष्टीने मी शासनाचंही आणि डिपार्टमेंटचंही मनपूर्वक अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीचं एक पारदर्शक सिस्टीम यामध्ये सुरू झाली आहे आणि सगळ्यांना आता शेवटी सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे होतील, पण जबाबदारी शेवटी मग प्रशिक्षणार्थींची आहे की आम्हाला जे शिकवल्या चाललं त्याचा आम्ही कितपर्यंत उपयोग करतो, ते शिक्षण किती उपयोगात आणतो. फक्त सर्टिफिकेट मला पैसा द्यायची गरज नाही म्हणून आलो, मॅडमनी सांगितलं की पैसा द्यायला लागत नाही म्हणून आलं, प्रशिक्षण घेतलं, सर्टिफिकेट घेऊन घेतलं आणि दुसरंच काहीतरी करत बसलो, त्याचा काही उपयोग होत नाही. शासनाचा पैसाही त्या एका विद्यार्थ्याचा वाया जातो, कारण शेवटी वेटिंगमध्ये विद्यार्थी असतात. 90ची बॅच आहे तर 90 जण झाल्यानंतर 91 घेता येत नाही. त्याच्यामुळे जो वेटिंगमध्ये असतो, आपण इथं येऊन प्रशिक्षण घेतो त्याचा उपयोग जर करणार नसू तर त्यापेक्षा ते न केलेलं बरं. कुठेतरी वेटिंगवाला दुसरा विद्यार्थी त्यामध्ये ज्याला गरज आहे त्याला त्याचा लाभ मिळू शकतो. तर या पद्धतीने सगळ्यांनी परिपूर्ण विचार करून या योजनेमध्ये सहभाग घ्यावा. मी श्रीराम मॅडमचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि विभागाचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो की अत्यंत चांगला उपक्रम आपल्या भागामध्ये आपण चालवत आहात. आमच्या भागातील विद्यार्थ्यांना आणि गरजू लोकांना, म्हणजे याच्यात लग्न झालेली असतील, 45 पर्यंतचं आहे, आपापल्या पायावर उभं होण्याकरता अनेक वेळा जीवनामध्ये कठीण प्रसंग येतात, कुटुंबातला कमावता माणूस निघून जातो, अशा अनेक गोष्टींना सामोरं जावं लागते. अशा परिस्थितीत पायावर उभं राहण्याकरता हा उपक्रम अत्यंत उपयुक्त आहे असं मला वाटते. या सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आयोजकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आम्हाला इथं बोलावलं, मानसन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दलही आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची क्षमाही मागतो की अमरावतीला आता महानगरपालिकेचे महापौर ते फॉर्म भरायचा आहे, तिथं जाणं थोडंसं आवश्यक आहे. त्याच्या आधी त्याची एक मीटिंग होऊन जाहीर करण्याचा कार्यक्रम होता, तो झाला. आता बाकी सगळे मिळून एकत्र येऊन आम्ही जाणार आहोत. त्यामुळे तिकडे जायचं असल्यामुळं मी मंचावरची सगळ्यांची मनपूर्वक क्षमा मागतो आणि पुढे जाण्याकरता आपली परवानगी मागतो. जय हिंद, जय श्रीराम.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.